Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 24 जुलैपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्याला सुरुवात होणार आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून तात्काळ नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा असे निर्देश दिले होते. त्यानुसार पीक विमा कंपनीकडून ही कारवाई होतीये. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध विभागांची आढावा बैठक केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत पीक विमा संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला धारेवर धरत पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत का पैसे जमा झाले नाही तसंच जाब यांनी विचारला होता. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशीही दूरध्वनीवरून संपर्क साधला होता. त्यानंतर प्रशासकीय स्तरावर वेगवान हालचाली होऊन विमा कंपनीनं पीक विमा नुकसान भरपाईपासून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून रक्कम त्यांच्या खात्यात पैसे अदा करण्यासंदर्भातील कारवाई केली आहे. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील 2266 शेतकऱ्यांना 5,50,30,735 कोटी रुपये, मेहकर तालुक्यातील 1613 शेतकऱ्यांना 1,85,46,583 कोटी रुपये, चिखली तालुक्यातील 1105 शेतकऱ्यांना 7,77,08,670 कोटी रुपये, सिंदखेड राजा तालुक्यातील 1010 शेतकऱ्यांना 1,63,75,684 कोटी रुपये असे एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 7820 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 12,31,45,795 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून 24 जुलैपासून शेतकऱ्यांच्या खात्यात या नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.